लोकशाहीला कोणी घातला विळखा? का संपत नाही भ्रष्टाचार? सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता, हे दुष्ट चक्र कशामुळे? लोकशाहीला कोणत्या अजगराने घातला विळखा? Ratnakar Ausekar रोखठोक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला भेटायला येत आहे यूट्यूब चॅनल Ratnakar Ausekar. लोकशाहीचा कोण आहे घातक? लोकशाहीला कुणी घातला विळखा आणि कधी संपणार भ्रष्टाचार? ही लढाई कुण्या व्यक्तीच्या विरोधात नाही, ही लढाई कोणत्या पक्षाच्या विरोधात नाही, तर ही लढाई आहे भ्रष्टाचाराच्या विरोधातली ही लढाई आहे. चला चला सर्वजण सामील व्हा या लढाईमध्ये. पुन्हा एकदा आपल्याला भेटायला येत आहे लोकशाही अजगराच्या विळख्यात Ratnakar Ausekar.
नव्या दमाने पुन्हा एकदा नव्या लढाईला सज्ज व्हा देशबंधू. उठा तुम्ही, उठा, उठा तुम्ही. देशबंधू, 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 उठा, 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 उठा देशबंधू, उठा. पुन्हा एकदा नवी लढाईची आहे, पुन्हा ती लढाई आहे भ्रष्टाचाराच्या विरोधातली. हा घ्या फास.
ओ यमराज,
अरे घाबरू नकोस, मी काही भूत नाही, काही पिशाच नाही. अरे मी एक स्वातंत्र्य सैनिक आहे. चाळीस वर्षापूर्वी हा देश स्वतंत्र करण्यासाठी मी रक्त सांडलं. माझं नाव, अरे माझं नाव देशबंधू आहे बाबा.
हो हो देशबंधू, आता कशा तुम्ही सगळं पाप बघायला? अहो, इथं रोज एक होत आहे स्कॅन्डल, भ्रष्टाचार, बॉम्बस्फोट. इथे आता कशाला हे सर्व पाप बघायला?
अरे झकास, यांचा नायनाट करण्यासाठीच मला यमराजाने हा गळफास देऊन इथं पाठवलेला आहे.
Ratnakar Ausekar यूट्यूबवर लवकरच येणार बामनाचं भूत वाड्यात.
मेरा भारत महान ही तुमची घोषणा आता मी तुमच्या हवाली करून चाललेलो आहे. युवकांनो, सावधान सावधान सावधान. अरे आता तरी तुम्ही सावध व्हा. अरे तुम्हाला एड्स पेक्षाही भयंकर रोगाने ग्रासलेलं आहे आणि तो रोग म्हणजे जातीयवाद, भ्रष्टाचार, स्कॅन्डल्स, आतंकवाद, बॉम्बस्फोट इत्यादी. अरे कुठे गेलं तुमचं तरुण सळसळतं रक्त? आता तुमचं रक्त गोठलेलं आहे. वैचारिक नपुसकत्व आता तुमच्यामध्ये येत आहे. तुम्ही पाश्चात्याचं अंध अनुकरण करून तुम्ही तुमच्या उज्ज्वल भविष्याचा कुरूप नंगा नाच तुम्हालाच बघायचा आहे. आता गरज आहे, आता गरज आहे पुन्हा एका नवीन लढाईची, आणि ती म्हणजे भ्रष्टाचाराच्या विरोधातली. तुमचा महान देश तुमच्या स्वाधीन करून मी जात आहे. ते पहा, ते पहा, ते पहा, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, सुखदेव, राजगुरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, हे सर्व मला बोलावत आहेत, खुणावत आहेत. भारताच्या सीमेच्या रक्षण करण्यासाठी शहीद झालेले असंख्य शूर सैनिक मला बोलावत आहेत. मी जात आहे. जाता जाता मी पुन्हा बजावतो, युवकांनो सावधान सावधान सावधान, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.